नमस्कार आणि आपण पाहता SARKAR LIVE NEWS, स्वतंत्र पत्रकारितेची बुलंद आवाज SARKAR LIVE NEWS. या क्षणाची मोठी बातमी, उमरखेड पोलीस स्टेशनने केली बारा आरोपीवर मोक्का अंतर्गत कारवाई. उमरखेड शहरात नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा ते साडेबारा वाजता आठवडी बाजार येथे दोन गटात तुफान हाणामारी झाली होती. आमने सामनेच्या या भांडणात दोन्ही गटांनी एकमेकावर हिंसक हल्ला केला होता. या हल्ल्यात शेख मुदस्सीर शेख जमील व त्याच्या साथीदारांनी शस्त्राने वार करून शेख अझर शेख अकबर याचा खून केला होता. या प्रकरणात एकूण बारा आरोपी निष्पन्न झाले असून त्यात टोळी प्रमुख शेख मुदस्सीर शेख जमीलसह त्याचे अकरा साथीदाराचा समावेश आहे. माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, ठाणेदार शंकर पांचाळ व स्थानिक गुन्हे शाखा पथकाच्या संयुक्त कारवाईत ही मोठी मोहीम राबविण्यात आली. अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम M C O C A एकोणीसशे नव्याण्णव अंतर्गत कारवाई केली आहे.
SARKAR LIVE NEWS.